नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. जाहिरात चंद्रमणी बौद्ध विहार समिती, आमगाव, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे चंद्रमणी बौद्ध विहार समिती, ॲड्रेस आमगाव, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. ही संस्था गोंदिया जिल्ह्यातील आहे. अल्पसंख्याक धार्मिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. सरकारमान्य शंभर टक्के अनुदानित संस्था आहे, अनुदानित शाळा आहे. एक, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळा अन्वये. दोन, अल्पसंख्याक विभाग अल्पसंख्याक मान्यता पत्र क्रमांक दिला आहे. तीन, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद गोंदिया यांच्याकडून प्राप्त अंतिम संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीसनुसार खालील रिक्त पदे भरणे आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक, शाळेचे नाव, पदाचे नाव, पदसंख्या, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय सब्जेक्ट, पदाचे प्रकार, वेतनश्रेणी, आरक्षण, रिक्त पदाचे कारण आणि वयोमर्यादा. अनुक्रमांक एक, शाळेचे नाव दिले आहे अमृताबाई इंदिराबेन पटेल विद्यालय, ॲड्रेस रिसामा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. या शाळेत शिक्षक भरती करण्यात येत आहे. पदाचे नाव शिक्षण सेवक, इयत्ता सहावी ते आठवी किंवा शिक्षण सेवक म्हणून पदभरती करण्यात येत आहे. वर्ग सहावी ते आठवीकरिता पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. इयत्ता सहावी ते आठवीकरिता शैक्षणिक पात्रता आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता B S C B Ed आणि टी ई टी किंवा सी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण. म्हणजेच या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे इयत्ता सहावी ते आठवीकरिता B S C B Ed, T E T teacher eligibility test शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण पेपर टू किंवा B S C B Ed C T E T central teacher eligibility test केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर टू उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर विषय आहे गणित ऑब्लिक विज्ञान, मॅथेमॅटिक्स सायन्स या विषयाकरता ही जागा भरण्यात येत आहे. पदाचे प्रकार म्हणजे अनुदानाचा प्रकार आहे शंभर टक्के अनुदानित तत्वावर या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. वेतन श्रेणी आहे मानधन सोळा हजार रुपये मानधन इयत्ता सहावी ते आठवी शिक्षण सेवक पदासाठी असणार आहे. त्यानंतर आरक्षण, संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण धोरण या ठिकाणी लागू नाही, म्हणजे सर्वच प्रवर्गातील संवर्गातील उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात, मुलाखतीला हजर राहू शकतात. रिक्त पदाचे कारण सर्वच रिक्त पदे या ठिकाणी सेवानिवृत्तीमुळे रिक्त झाले आहेत आणि वयोमर्यादा सर्वच पदासाठी शासन नियमानुसार, शासनाच्या शासकीय नियमानुसार राहणार आहे. त्यानंतर पदाचे नाव शिक्षण सेवक, इयत्ता नववी ते दहावीकरिता आहे. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए बी एड, विषय सामाजिक शास्त्र सोशलॉजी. त्यानंतर आहे शिक्षणसेवक, इयत्ता नववी ते दहावीकरिता, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए बी एड आणि विषय दिला आहे हिंदी इंग्रजी या विषयाची जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे शिक्षणसेवक, इयत्ता नववी ते दहावीकरिता, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता बी एस सी बी एड आणि ही जागा आहे विषय गणित ऑब्लिक विज्ञान या विषयाकरिता भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक दोन, शाळेचे नाव आहे मिलिंद विद्यालय गोरठा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. या मिलिंद विद्यालय गोरठा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया या शाळेत शिक्षक भरती करण्यात येत आहे. या ठिकाणी शिक्षण सेवक इयत्ता सहावी ते आठवीकरिता शिक्षण सेवक पद भरण्यात येत आहे. पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए बी एड आणि T E T paper two किंवा B A B Ed C T E T paper two परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. विषय आहे मराठी ऑब्लिक इंग्रजी या विषयाकरिता ही जागा भरण्यात येत आहे. मिलिंद विद्यालय या ठिकाणी शिक्षणसेवक म्हणून जागा भरण्यात येत आहे इयत्ता सहावी ते आठवीकरिता. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, शाळेचे नाव दिले आहे डॉक्टर आंबेडकर हायस्कूल, सरकारटोला, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. तर डॉक्टर आंबेडकर हायस्कूल या शाळेमध्ये शिक्षणसेवक म्हणून पदभरती करण्यात येत आहे. इयत्ता सहावी ते आठवीकरिता पदसंख्या एक जागा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए बी एड आणि T E T paper two परीक्षा उत्तीर्ण किंवा B A B Ed C T E T paper two परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, बंधनकारक आहे. विषय मराठी ऑब्लिक इंग्रजी. तर या ठिकाणी मानधन दिले आहे पहिल्या क्रमांकासाठी शिक्षणसेवक सहावी ते आठवीकरिता सोळा हजार मिळणार आहे. त्यानंतर शिक्षणसेवक नववी ते दहावीकरिता अठरा हजार मानधन मिळणार आहे. शिक्षणसेवक इयत्ता नववी ते दहावीकरिता अठरा हजार मानधन मिळणार आहे आणि शिक्षणसेवक सहावी ते आठवीकरिता सोळा हजार रुपये मानधन या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच एकंदरीत मानधनाचा विचार केल्यास इयत्ता सहावी ते आठवीकरिता सोळा हजार रुपये मानधन मिळणार आहे आणि इयत्ता नववी ते दहावीकरिता जर उमेदवाराची अपॉइंटमेंट होत असेल तर त्यांना अठरा हजार रुपये मानधन या ठिकाणी मिळणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना एक, उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी स्वखर्चाने प्रमाणित मूळ कागदपत्रासह कार्यालयात दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वेळ अकरा वाजता उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी उमेदवार प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजर राहणार आहेत अशा उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी स्वखर्चाने प्रमाणित केलेले कागदपत्रासह, मूळ कागदपत्रासह, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रासह, ओरिजिनल डॉक्युमेंटसह दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वेळ दिली आहे मुलाखतीची अकरा वाजता उमेदवारांनी या ठिकाणी दिलेल्या तारखेला दिलेल्या वेळेत उपस्थित राहायचे आहे. प्रत्यक्ष मुलाखतीचे स्थळ या ठिकाणी मुलाखतीचे स्थळ दिले आहे अमृताबाई इंदिराबेन पटेल विद्यालय, रिसामा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. तर या ठिकाणी मित्रांनो, संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे या ठिकाणी आरक्षण धोरण लागू नाही. सर्वच प्रवर्गातील उमेदवार या ठिकाणी दिलेल्या तारखेला दिलेल्या वेळेत मुलाखतीसाठी उपस्थित राहू शकतात. या ठिकाणी पद रिक्त होण्याचे कारण दिले आहे. सर्वच पदासाठी या ठिकाणी सेवानिवृत्तीमुळे जागा रिक्त झाल्या आहे आणि वयोमर्यादा शासन नियमानुसार म्हणजेच ओपन उमेदवारांना अडतीस वर्षापर्यंत या ठिकाणी मुलाखतीला जाता येईल आणि रिझर्व कॅटेगरीचे जे काही मागासवर्गीय उमेदवार आहे यांना वयाच्या त्रेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी मुलाखतीला जाता येईल. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समन्वय समिती, चंद्रमणी बौद्ध विहार समिती, आमगाव. आणि अधिक माहितीकरिता संपर्क क्रमांक दिला आहे eight zero one zero eight five seven nine four six. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.